साडेतीन मुहूर्तापैकी एक मराठी सण नववर्षाचा दिवस म्हणजे गुढीपाडवा. या दिवसापासून मराठी नववर्षाची सुरुवात होते. सर्वात शुभ असणारा हा दिवस कोणतेही काम असो वा कोणत्याही वस्तूची खरेदी, त्यासाठी सर्वात शुभ व फलदायी ठरतो. गुढीपाडव्याच्या वेळी प्रत्येक घरात गुढी लावली जाते. हा एक चमकदार रंगीबेरंगी रेशमी साडी जी एका लांब बांबूच्या शीर्षस्थानी बांधली जाते. त्याच्यावर कडुलिंबाच्या एक किंवा अधिक फांद्या आणि आंब्याची पाने फुलांच्या हाराने जोडलेली असतात. हे चांदीचे कांस्य किंवा तांब्याचे भांडे, हंडी किंवा कलश याने मढवलेले असते, जे विजय किंवा यश दर्शवते. या दिवशी घरामध्ये गोड नैवेद्य केला जातो. त्याचबरोबर पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा दिला जातो. ही गुढी मांगल्याचे प्रतीक, भरभराट, आनंद उत्सव, नवीन कामाची सुरुवात व त्यामध्ये यश याचे प्रतीक मानले जाते. गुढीपाडव्याला घरामध्ये मशीन तसेच गाडी वगैरेची पूजासुद्धा केली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारण्यासाठी योग्य व शुभ वेळ ही सूर्योदयापासून सुरू होते. या दिवशी आवर्जून सुवर्ण अलंकाराची खरेदी करावी. असा हा सण गुढीपाडव्याचा सण मराठी नववर्षामध्ये नवीन वर्षाची सुरुवात करून आपल्या घरामध्ये आनंद प्रस्थापित करत असतो. नव्या उमेद, नव्या भावना, नवा जल्लोष हा निर्माण करत असतो. या दिवशी आपण चांगल्या कामाचे एक चांगले फळ मिळण्यासाठी या दिवसापासून कोणत्याही कामाला जर सुरुवात केली तर साहजिकच त्यामध्ये आपल्याला यशस्वीपणा हा प्राप्त होत असतो. असं हे आपलं हिंदू वर्षाचे सण हे कधीही फलदायी ठरत असतात. कोणत्या ना कोणत्या तरी शास्त्रीय दृष्टिकोनातून हे हिंदू नववर्षाचे मराठी वर्षाचे सण हे साजरे केले जातात. गुढीपाडव्या दिवशी आवर्जून कडुलिंबाचा पाला आणि गूळ हे पदार्थ खाल्ले जातात. कडुलिंबाच्या पाल्याने शरीरातील जे काही किटाणू असतील तर ते मारले जातात आणि गूळ अशासाठी ती गुळातून आपल्याला कॅल्शियम प्राप्त होत असते. म्हटल्यानंतर छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण शास्त्रीय दृष्टिकोन हा आपल्या मराठी सणांमध्ये दिसून येत असतो आणि ते आपण जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच like करा, जास्तीत जास्त Share करा आणि आमच्या चॅनलला subscribe करा. धन्यवाद. श्री Swami समर्थ.